लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रशासनाचा अन्याय, सामाजिक कार्यकर्त्याच्या हद्दपारीचा निर्णय लोकशाहीला काळा डाग. सामाजिक चळवळीतून जनतेच्या हक्कासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्याला गुन्हेगार ठरवून हद्दपार करण्याचा प्रशासनाचा निर्णय हा सरळ सरळ लोकशाहीवरील घाला असून याविरोधात तालुक्यात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे.
ॲडव्होकेट संतोष मळवीकर हे गेली 20 वर्ष तालुक्यातील असंख्य आंदोलनाचे नेतृत्व करत आहेत. शेतकरी, मजूर, शाळा, रस्ते, वीज यासारख्या ज्वलंत प्रश्नांसाठी त्यांनी दिलेला लढा तालुक्यात सर्वश्रुत आहे. अशा लढवय्या कार्यकर्त्यावर 2 वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपारी करण्याची नोटीस बजावणे म्हणजे सत्याच्या बाजूने लढणाऱ्यांना गप्प करण्याचा प्रशासनाचा डाव असल्याचे स्पष्टपणे दिसते. नांदवडे तालुका चंदगड येथील नागरिकांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून ही कारवाई त्वरित मागे घेण्याची मागणी केली. हद्दपारीसारख्या दडपशाहीच्या कारवाया केवळ लोकशाहीची गळचेपी करणाऱ्या आहे. अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना गुन्हेगार ठरवणं हे पोलीस प्रशासनाचे कार्य नव्हे, तर जनतेला भयभीत करण्याचा प्रयत्न आहे, असा सूर या निवेदनातून उमटला. यावेळी उपस्थित नागरिकांनी प्रशासनाला इशारा दिला आहे की हद्दपारीचा निर्णय मागे घेतला नाही तर चंदगड तालुका पेटेल. मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर उतरून तीव्र जनआंदोलन उभं केलं जाईल. सभेला संभाजी मळवीकर, विठोबा कुंठे, दयानंद गावडे, प्रकाश पाटील, नागोजी शिंदे, शंकर गावडे आदींसह असंख्य नागरिक हजर होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.